तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भर उन्हात सभेसाठी येणाऱ्यांची घेतली जाणार काळजी. पंतप्रधानांच्या कार्यक्रमासाठी बोरीवडेत 100 बेडचे तात्पुरते रुग्णालय. महाविकास आघाडीचे जागा वाटप होणार दसऱ्याला, सलग 2 दिवस बैठका, 78 जागांवरील तिढा सोडवण्यावर कल. वाराणसीच्या मंदिरातील साईबाबांच्या मूर्ती हटवल्यास सनातन रक्षक दलाने केले आंदोलन, आणखी काही मूर्ती हलवण्याची शक्यता. खाद्यतेल कंपन्यांकडून ग्राहकांची लूट, MRPत बदल न करता वजनात कपातीचा खेळ, 910 ऐवजी 840 ग्रॅमचे आणले तेलाचे पॅकेट. शाळेतील भात, डाळ अन उसळ खाल्ल्यानंतर उलट्या पोटदुखी, कळव्यात पोषण आहारातून 40 विद्यार्थ्यांना विषबाधा, उपचार सुरू. स्पर्धा परीक्षेत गडबड तर 5 वर्षे कैद, 10 लाख दंड, MPSC सह सरकारच्या सर्व परीक्षांसाठी तरतूद लागू. नवी मुंबईच्या व्यापाऱ्याचे पोलिसांनीच केले अपहरण, मोबाईल वॅलेट हिसकावत केली 15 लाखांच्या खंडणीची मागणी. महाराष्ट्रात निवडणूक जिंकल्यानंतर समान नागरी कायदा, अमित शहा यांचं आश्वासन, सरकार महायुतीचेच, भाजपच्या मुंबईतील मेळाव्यात विश्वास. बदलापुरातील शाळेच्या ट्रस्टींना अजूनही अटक का केली नाही, पोलिसांना हायकोर्टाचा सवाल, दोन्ही आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. यंदा कडाक्याची थंडी, अवकाळीचा मुक्काम डिसेंबरपर्यंत, हवामान विभागाने वर्तवला ऑक्टोबर ते डिसेंबरचा अंदाज. मंदिर असो वा दर्गा, अतिक्रमण पाडले पाहिजे, बुलडोझर कारवाई विरोधी याचिकेवर सुप्रीम कोर्टाची भूमिका, न्यायालयाचा आदेश पाळावा लागणारच. लाडक्या बहिणीची दिवाळीची ओवाळणी आचारसंहितेच्या अगोदर पाठवू, अजित पवार यांचे आश्वासन. मुंबई पुणे ई शिवनेरीमध्येही विमानाप्रमाणे शिवनेरी सुंदरी, एसटीचे अध्यक्ष भरत गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय. अंतिम टप्प्यात 65% मतदान, जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत. सोनम वांगचूक यांना अटक, पोलीस ठाण्यात बेमुदत उपोषण, अटकेमुळे विरोधकांचा संताप, लडाखमध्ये कडकडीत बंद, लोक रस्त्यावर. मुंबईत घर खरेदीला ब्रेक, सप्टेंबरमध्ये 9,167 मालमत्तांची विक्री, तब्बल 19% घट. समृद्धी महामार्गाच्या परिसरात म्हशीच्या गोठ्याला बंगल्याची किंमत, समितीच्या बैठकीत आरोप, तब्बल 42 प्रकरणांची तक्रार. मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली, सातही तलावात मुबलक पाणीसाठा उपलब्ध. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.